आणि या मतदारसंघामध्ये गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष गोरगरीब माणसाशी माझी नाळ जुडलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद प्रत्येक गावात असताना पराभव कसा होऊ शकतो कारण माझं स्वतःचं गाव पाहिलं तर चंद्रकांत पाटलांना त्या ठिकाणी साडेपाचशे मतं मिळालेले आहे माझ्या उभ्या आयुष्यात कोणत्याही निवडणुकीत जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो का विधानसभा असो का लोकसभा असो माझ्या गावामध्ये एवढं मतदान कधीही विरोधी पक्षाला झालेलं नाही हे पहिल्यांदाच मी अनुभवतो शंका याला जागा आहे पण अशा अनेक शंका वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या जातात वेगवेगळ्या ठिकाणी नेतात कार्यकर्ते त्याच्या संदर्भामध्ये आश्चर्यचकित झाले आहे की असं कसं होऊ शकतं पण जे झालं आहे ते व्ही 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 पॅटमध्ये दिसतं आहे त्यामुळे एकंदर त्याच्याविषयी काही तक्रार करणं मला योग्य वाटणार नाही नाही जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला फारसं यश मिळालं नाही महायुतीला या ठिकाणी यश मिळालं पण त्याच्या कारण मग मी सांगितलं तसे असू शकतात सुद्धा पडलेले आहेत एकीकडे एक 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 काँग्रेसचे बार, बारा बाळासाहेब थोरात हे सुद्धा ते पडलेले आहेत यामध्ये ईव्हीएम मशीनमध्ये काय असं घोटाळा वगैरे आपल्याला काही ठिकाणी शंका येण्यासारखी जागा आहे कारण माझ्याकडे काल या मतदारसंघातली यादी आली जे संभाव्य मतदान प्रत्येक गावाला किती होईल याची यादी माझ्याकडं काल व्हॉट्सअपवर फिरत होती आणि आज पाहिलं तर तंतोपंत त्या गावांना तशाच्या तशा स्वरूपात पाच पंचवीस मतांच्या फरकाच्या अंतरानं तसेच मतं पडले काही तर एकदम सेम पाचशे पन्नास तर पाचशे पन्नासच मतं पडलेले आहे हे कसं होऊ शकतं काल जी यादी आली त्याच्यामध्ये एकाही मताचा फरक नाही असं कसं होऊ शकतं त्यामुळे शंकेला व्हाव आहे परंतु ह्या शंका कुशंका घेण्याचा अर्थ नाही आहे पराभव पराभव आहे